Spardhaparisha digital study, 16 February 2025 दिनविशेष आणि चालू घडामोडी. 16 फेब्रुवारी 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1659, पहिला धनादेश ब्रिटिश बँकेतून काढण्यात आला. 1704, औरंगजेबाने राजगड किल्ला जिंकून त्याचे नाव नबी शहागड असे ठेवले. 1918, लिथुएनियाने रशिया व जर्मनीपासून स्वातंत्र्य जाहीर केले. 1959, फिडेल कॅस्ट्रो क्युबाच्या अध्यक्षपदी रुजू झाले. 1960, अमेरिकी अणुपाणबुडी ट्रायटनने पाण्याखालून पृथ्वी प्रदक्षिणा करण्यास सुरुवात केली. 1985, लेबनॉनमध्ये हिजबोल्ला या कट्टरपंथी शिया मुस्लिम संघटनेची स्थापना. जन्मदिवस. 1222, निचिरेन, जपानमधील निचिरेन बौद्ध पंथाचे स्थापक. 1814, तात्या टोपे, स्वातंत्र्य संग्रामातील सेनापती. 1745, थोरले माधवराव पेशवे, मराठा साम्राज्यातील चौथे पेशवा. 1822, सर फ्रान्सिस गाल्टन, बोटांचे ठसे, रंगांधळेपणा आणि सौंदर्यशास्त्रावर संशोधन. 1843, हेनरी एम लेलंड, कॅडिलॅक आणि लिंकन कंपनीचे संस्थापक. 1866, हर्बर्ट डाऊ, डाऊ केमिकल कंपनीचे संस्थापक. 1876, रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे, भारतातील पहिले सिनियर रँगलर व फर्ग्युसन महाविद्यालयाचे प्राचार्य. 1909, रिचर्ड मॅकडोनाल्ड, मॅकडोनाल्डचे सहसंस्थापक. 1943, हुसेन दलवाई, भारतीय राजकारणी व खासदार. 1954, मायकेल होल्डिंग, वेस्ट इंडिजचा क्रिकेटपटू. 1964, बेबेटो, ब्राझीलचा फुटबॉलपटू. 1978, वासिम जाफर, भारतीय क्रिकेटपटू. मृत्युदिवस. 1905, जय कुक, अमेरिकन फायनान्सर व जे कुक अँड कंपनीचे संस्थापक. 1944, दादासाहेब फाळके, भारतीय चित्रपटाचे जनक. 1956, मेघनाथ साहा, खगोल भौतिकशास्त्रज्ञ व संसद सदस्य. 1968, नारायणराव बोरावके, कृषी क्षेत्रातील उद्योजक व पहिले मराठी साखर कारखानदार. 1970, फ्रान्सिस पेटन राऊस, नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकी पॅथॉलॉजिस्ट व विषाणूशास्त्रज्ञ. 1994, पंडित निवृत्तीबुवा सरनाईक, जयपूर अत्रौली घराण्याचे गायक. 1996, RD आगा, थर्मॅक्स उद्योगसमूहाचे संस्थापक. 2001, रंजन साळवी, मराठी चित्रपटांचे नृत्यदिग्दर्शक. 2023, तुलसीदास बलराम, भारतीय फुटबॉलपटू. 2015, RR Patil, Marathi राजकारणी आणि महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री. विशेष दिवस. फेब्रुवारी 16 रोजी कोणताही आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, जागतिक दिवस नाही. MPSC combine गट ब व क पूर्व परीक्षा 2025 बॅच, फक्त 99 रुपये. बॅच खरेदी करण्यासाठी 9359554964 या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा.
16 फेब्रुवारी 2025 चालू घडामोडी. महत्त्वाचे चालू घडामोडी, फेब्रुवारी 2025. भारत अमेरिका संबंध. 1. 2030 पर्यंत व्यापार उद्दिष्ट. भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापार 500 अब्ज डॉलरपर्यंत नेण्याचे उद्दिष्ट. 2. संरक्षण भागीदारी. दोन्ही देश 10 वर्षांसाठी संरक्षण क्षेत्रात भागीदारी करणार. 3. विमान करार. अमेरिका भारताला F-35 हे अत्याधुनिक लढाऊ विमान देणार. 4. व्यापार तूट. भारत आणि अमेरिकेची व्यापार तूट 45 अब्ज डॉलर आहे. 5. खनिज इंधन आयात. भारताने अमेरिकेकडून 5.14 अब्ज डॉलर मूल्याचे खनिज इंधन आणि तेल आयात केले. ICC champions trophy 2025. 1. बक्षीस रक्कम. विजेत्या संघाला 19.41 कोटी रुपये मिळणार. 2. ब्रँड अँबेसेडर. भारताचा माजी क्रिकेटपटू शिखर धवन याची निवड. 3. महिला चॅम्पियन्स ट्रॉफी. 2027 पासून महिला चॅम्पियन्स ट्रॉफी सुरू होणार. भारताची आर्थिक स्थिती. 1. महागाई दर. जानेवारी 2025 मध्ये घाऊक महागाई दर 2.31% झाला. 2. ऊर्जा धोरण. भारताने ऊर्जा मिश्रणात नैसर्गिक वायूचा वापर 6% वरून 15% पर्यंत वाढवण्याचे उद्दिष्ट ठेवले. अणुऊर्जा आणि पर्यावरण. 1. अणुऊर्जेचा सर्वाधिक वापर, फ्रान्स, 64.8%. 2. अणुऊर्जा निर्मिती. अमेरिका हा जगातील सर्वाधिक अणुऊर्जा निर्माण करणारा देश. 3. भारतातील अणुऊर्जेचा वापर फक्त 3.1%. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धा. 1. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025. महाराष्ट्राला सर्वोत्तम राज्याचा किताब मिळाला. 2. शालेय सॉफ्टबॉल स्पर्धा. 14 वर्षांखालील राष्ट्रीय स्पर्धा महाराष्ट्रात आयोजित. 3. आशियाई बॅडमिंटन मिश्र अजिंक्यपद स्पर्धा चीनमध्ये सुरू. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल अहवाल 2024. 1. भारताचा भ्रष्टाचार निर्देशांक. भारत 96व्या क्रमांकावर. 2. सर्वाधिक भ्रष्टाचार असलेला देश, दक्षिण सुदान. 3. सर्वात कमी भ्रष्टाचार असलेला देश, डेन्मार्क. भारतीय पुरस्कार आणि सन्मान. 1. नाईटहूड पुरस्कार. टाटा सन्सचे चेअरमन एन चंद्रशेखरन यांना ब्रिटनने नाईटहूड पुरस्कार दिला. 2. महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार एकनाथ शिंदे यांना प्रदान. वाहतूक आणि शहरे. 1. टॉमटॉम वाहतूक निर्देशांक 2025. ट्रॅफिक जाममध्ये बंगळुरू हे आशियातील पहिल्या क्रमांकाचे शहर. 2. फॉय सागर तलावाचे नाव बदलले. राजस्थानमधील फॉय सागर तलावाचे नाव वरुण सागर ठेवले. महत्त्वाचे जागतिक नेमणुकी. 1. वानुआतूचे नवीन पंतप्रधान जोथम नापत यांची निवड. अंतराळ क्षेत्र. 1. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांचे अंतराळयान बोईंग स्टारलाइनर समस्येमुळे पृथ्वीवर परतण्यास विलंब झाला. ते 19 मार्च 2025 पर्यंत परतणार.
इतर घडामोडी. 1. इंग्लंडविरुद्ध 4000 आंतरराष्ट्रीय धावा करणारा पहिला भारतीय खेळाडू विराट कोहली. 2. IPL 2025 साठी RCBचा नवीन कर्णधार रजत पाटीदार. 3. मिसेस वर्ल्ड जिंकणारी पहिली कृष्णवर्णीय महिला तशेगो गेला. 4. ग्लोबल टीचर प्राईज 2025 विजेता मनसूर अल मनसूर. 5. सोल लीडरशिप परिषद 21 ते 22 फेब्रुवारी 2025, नवी दिल्ली. पोलीस भरती 2025 बॅच फक्त 99 रु. बॅच खरेदी करण्यासाठी 9359554964 या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा.